गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावना बहिणा. काय चाललंय होय? झाला का नाही चहा पाणी? हा झाला. तसं तुमचे संगीत ताई चाललंय, चहा पाणी झालंय. आता आम्ही म्हणलं थोडं बघून यावं तर आपल्या छोट्या रानामध्ये काय चाललंय काय नाही. काही बिया लावल्या होत्या तर उगल्यात का नाही? तर उगल्यात बरं का थोड्याफार. अजून तुम्हाला दाखवतेच आता कशाच्या उगल्यात तर. आणि चला म्हणलं थोडं मुद्द्याचं पण बोलावं तर एक. आता भरपूर मला कमेंट आल्या की संगीताई तुम्हाला पित्त झालंय, पित्त झालंय, तुम्ही बळच म्हणालात, खोटं नाटं बोलायलात, म्हणजे पित्त झालंय म्हणे तुम्हाला. सगळेजण मला असेच कमेंट टाकताय. तर काय खरी गोष्ट सांगते, पित्ताचा तर त्रास आहेच मला, आमलं पित्ताचा लय त्रास आहे मला बरं का भावांनो बहिणो. चला तुम्हाला आधी दाखवते, नंतर बोलू आपण. तर तुम्हाला दाखवते बघा आता कसे मस्तपैकी आपलं रोप आलेलं आहे. हे बघा, बघू शकता, हे बघा बारीक बारीक दिसतंय का तुम्हाला? आता मला नाही माहीत दिसतंय का नाही तर, कारण की समोरचा कॅमेरा आहे. मग हे बघा मागचा कॅमेरा असं हे बघा दिसतंय. हो बाई, हे का ही आपली कृत्रिम आहे. ही आहे, ही याचं बी आहे. कशाचं माहिती आहे का? हे दिसतंय का हे? ही आपली कशाचं आहे ते खरबूज नाही का? खरबूज, खरबूज नसतंय का? हा त्याचं बी आहे हे. हे इथं आहे दोडका, दोडक्याच्या 4 बी आल्या तर, म्हणजे मी तसे 4 हा 5 लावल्या होत्या, 5-6 लावल्या होत्या, तर 4 आल्या तर दोडक्याच्या बिया. आणि कोथिंबीर आलेली आहे मस्तपैकी. तर अशा प्रकारे आहे ना, हे असं टाकलं होतं मला नाही, म्हणजे मी हे टाकलंय आणि त्याच्यानंतर दोनदा डुकरांनी आहे ना याला पार सरळ तोडून फोडून टाकलं. हे बघू शकताय तुम्ही, आहे का, आहे का, सरळ सरळ नास नास केलं. म्हणजे हे टाकलं होतं मी धने आहे का धने, तर धने मी चुरगावून टाकले होते चपलाने असे रगडून. म्हणजे ते एक मान आहे ना की धने आहे का जेव्हा आपण टाकतोच का तर ते चपलाने असे रगडून टाकायचे. आता पहिले कसं त्या कातड्याच्या यांनी टाकायचे. <laughs> शीतल मॅडम चालले आहेत तिकडं. शीतल मॅडम मध्येच बाटल्यात आमच्या हातामध्ये म्हणी. <laughs> बरं बरं बरं. तर भावना बहीण बघू शकताय तुम्ही असं काय म्हणत होते आहे का, ते पण विसरून गेले गमाय आहे का, काय म्हणत होते काय माहीत. हा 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 हे असं आहे बघा, असं विसरून जाते. तर हे आहे ना दोन, म्हणजे मी असं टाकलं होतं याच्यामध्ये, मला वाटलं येईन, तर ते काय झालं माहिती का, दोन तीन डुकरायनी आणि कुत्र्यानी पार सारी त्याची वाट लावून टाकली. आणि वाटलंच नव्हतं येईन म्हणून.
चला तर मी टाकले होते पावशेर भर धने टाकले, पावशेर नव्हते आत एवढे एवढे टाकले ते, एवढे एवढे कशाला खोटं बोलू, एवढे एवढे धने मी रगडले होते चपलाने आणि मग ते टाकले. तर मग चला आले तर आता बघू किती कोथिंबीर मिळते त्याच्यामध्ये किती नाही. तसं तर मी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओ टाकीतच राहीन, दाखवतच राहीन आपल्या गार्डनचं कसं काय चाललंय काय काय नाही. बघू शकता शेती आहे का आपली मस्त. आता रोपं एक एक जास्त जरा म्हणजे वाढलेत, मी बघत राहते ना मी, तर मला असं खूप म्हणजे एकदम प्रसन्न प्रसन्न वाटतंय भावना बहिणो. इथं आलं की मी इथंच बसते आता, येऊ येऊ असं वाटायलंय आता इथंच एखादं झोपडं पण करावं, तर <laughs> इथं एखादं झोपडंच करावं म्हणलं. तर आज थोडंफार काम करायचंय, काय माहिती आहे का आपल्या गार्डनचं काम काय करायचंय, आज खत आणलेलं आहे, आज खत टाकायचंय. आणि हे जे काटे आहेत का हे ज्या काट्या आहेत त्या काट्या थोड्या पलीकडे करायच्यात भावना बहिणो. आणि माती आणायची आज दोन गोण्या, दोन गोण्या माती आणून सही ना हे इथं थोडं आपल्याला टाकायचे. कारण काय आलंय ते रोपटे नाहीत का, तर ते रोपटे राहिले तर वांग्याचे, तर मग ते लावायला जागा नाही ना. आता बघा हेच मोठं मोठं झाले, आता बघा किती याला दाट हे होईन सर. तर एक एक इतीवर लावलेले मी, जवळजवळ नाही लावले, दोन दोन तीन तीन इतीवर लावतात. पण आता जागा म्हणजे येतं जागा तर भरपूर आहे इथं, पण मग माती पण तेवढी पाहिजे ना. दोन हे किती एवढं मोठं आम्ही माती आणू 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 हे केले, माती नाही ना, आणि पुरं खडक आहे हे इथं आहे का, पूर्ण खडक आहे हे बघा, बघू शकताय तुम्ही आहे का, सगळं खडक आहे. पण आम्ही माती टाकू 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 हे वर केलेलं आहे. <coughs> तर असो मी तुम्हाला वेळोवेळी आपली आपल्या बागाची, आपल्या छोट्या रानाची माहिती देतच राहीन तुम्हाला, आहे की नाही भावना बहिणो. थोडं खुरपून घ्यावं म्हणलं आज. आणि हां हे विषय होता की सगळेजण मला म्हणजे संगीताई तुम्हाला हे पित्त झाले पित्त झाले, तर मला पित्ताचा त्रास आहे, पण अजून काय हे नाही, म्हणजे अजून आपण काय टेस्ट नाही केली, जी आपली ती प्रेग्नेन्सी किट नसती का त्याच्यामध्ये आपण काय अजून टेस्ट नाही केलं, तर बघू आपण अजून काय एवढं हे नाही. पण खरं असं वाटतंय मला की खरंच दिवस गेले. तर आता तुम्ही मला घाण घाण कमेंट टाकता, मला माहिती आहे काही लोक असेच असे की मला घाण घाण कमेंट टाकते ना, म्हणते ना आता ह्या वयात असं तसं. बघू आता, पण वाटायला लागले मला कुठेतरी फिलिंग यायला लागली की हा हाई आहे, कारण की ह्या महिन्यात काय मला हे नाही आलेली. आता कसं सांगू डबल म्हणताना की आता सगळं सांगत बसते तर आणि सगळंच स्वतःचा इज्जतीचा पंचनामा करून बसते. पण जे माझी बहीण भावंड आहेत त्यांना सांगते की बघू आता काय होतंय काय नाही. तर तसं मी तुम्हाला सांगणच, पण मला तर वाटायला मला फिलिंग यायली की हो मी खरंच पोटूची आहे. कारण की बाया माणसाला तेव्हा समजत आहे, आता मी काय पहिल्यांदाच नाही म्हणून मला कळणार नाही. होय भावना बहिणो.
लाज पण वाटायला लागली काय घ्यावा या ह्या वयात म्हणजे काय, मी काय एवढी काय म्हातारी पण नाही झाली. बाया म्हातारपणामध्ये बाया 60-60 70-70 वयापर्यंत लेकरू पैदा करतात, करतात का नाही भावना बहिण? मला काय एवढं हे नाही आहे आणि मला होऊ द्यायचं आहे. जर राहिलं ना, जर मी प्रेग्नेंट राहिले तर मला होऊ द्यायचं आहे. दाजीचं थोडं मन हे व्हायला लागली, बघू काय होतंय काय नाही. तर जेव्हा तपासणी करीन तेव्हा तुम्हाला सांग ना. पण मला तर फिलिंग यायला आली की हा मी हाय आहे, कारण की हा महिना माझा चुकलेला आहे. चुकलेला आहे म्हणजे आता माझ्या ज्या बहिणी आहेत ताईसाहेब त्या समजून जात्या आणि चुकलेला म्हणजे काय येतं. हा महिना माझ्यावाला चुकलेला आहे आणि नेमकं कशामुळे चुकलेला ते एवढं काय माहिती नाही आहे की नाही. बस चला, नक्कीच कमेंट करून सांगा मला. लव you सगळ्यांना, बाय. आज थोडं काम करायचं हे बघा, मला एवढे चक्रा यायला लागल्यात, एवढे चक्रा यायला लागल्यात, असं खाऊ वाटायले मला काय ना काहीतरी मस्त चटपट चटपट खाऊ वाटायले. तरी पण मला आता आज हे काम करायचं भावना बनवून, पण रील्स बनवून सही ना, पुन्हा रील्स काढायच्यात, रील्ससुद्धा नाही केल्या काल पण नाही, परवा दिवशी पण नाही, संगीता अंकुश गायकवाड व्हिडिओ पण नाही. तर रील्स करून सही ना आता मला हे सगळं साफ करून सही ना, हे इतकं साफ करायचं आहे आणि मग हे तिकडं लावायचं आहे. एवढा गंज हा बघा, एवढा गंज आहे का ह्यो, एवढा गंज पलीकडं वडायचा आहे, ते नाही का आपलं हे त्याने वाढायचं आहे आणि मग कुठंतरी आराम करायचा आहे. काय माहीत आज दिवसभर आराम आहे का नाही, मला भेटतोय का नाही आराम करायला. दिवसभर मग आज ह्याच कामात जाणार आहे. चला भावना बनवून एक एक कमेंट टाकायला विसरू नका. बाय.